राजा आणि बिरजाची जोडी अप्रतिम पळणारी जोडी आहे. झेंड्याकडे जाते बाई, जोडी सरळ कर. वा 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 वा, धीम्या गतीनं बावरा कसा होतोय बघा बिरजा. आता येऊ दे, आता जोरात येऊ दे. जोडी झेंड्यात गेली. सरदार आज नाद करायचा नाही. उंदीरच्या बाजूला सरदार कसा पळतोय, पण कोपरा कशाला काढतोय? रुपये घे घे घे, जोडी वठव. थांबली बुवा, सावरनगर साहेब वाट बघताय. अरे आता आला उंदीर. हा हा हा, नाद करायचा नाही. झेंड्याला घासून थोडी थोडी जर थांबली नसती मित्रांनो तर या ठिकाणी सरदारनं पण जोडी सुटते. जोडी नाद करायचा नाही. हे मित्रा बाहेर नेऊ नको बाहेर सुटते. बघूया ही जोडी अप्रतिम धावते काय. गावठी बैल ऐकत नाही. त्याच कोपऱ्यात त्याच कोपऱ्यात ठेवलाय काय. निघाली जोडी धुवाधार, जबरदस्त वेगवान होताना आपण पाहतोय. दादा कोपऱ्यात जोरात वळवायला पाहिजे. रोपड बैलाला घेऊन काय करणार, पण निश्चितच या ठिकाणी पराक्रम दाखवतोय. आता जाकी करल काय, बावाची कसरत होतीये. शिमग्यातल्या आट्या पाट्या खेळतोय आणि जोडी बाद. जोडी सुटते. तावाचे दोन्ही बैल आहेत. काय वेग घेतलाय बैलानं. वा वा वा, या जाकीची पावलं टिकली तर नंबर नाही हुकला. ओ बावा कुठं वळवायला द्याला.
शेट्टी वाढली, जाऊ दे जोरात. ओंकार घाणेकर टिकला पाहिजे. हे वाढच्या बदल आधी येऊ दे जोरात, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे. ओंकार घाणेकर येऊ दे जोरात. वाढव वाढव वाढव. येणार येणार. एक बैल लागला तरी जोडी बाद नाही. येऊ दे जोरात. आला आला आला. जबरदस्त, अतिशय सुंदर. वा
वैभवदा जोडी बाद आहे, दोन्ही बैल लागले.
ए पावल्या, चाल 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 चाल, वाढव. जाऊ दे जोरात. बघा बारक्याची गती बघा. घे बावड्याला आधी. आला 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 आला. जबरदस्त, अतिशय बघा कसा पळतोय. येऊ दे, शाबाश, अभिनंदन. सुंदर वेळ कपरा चौऱ्याण्णव. राजू लाडनं कमाल केली. सन्मान करा. ए सागर, जाऊ दे जोरात. भाई देवगडकरच्या हातात जोडी दिलेली आहे. अतिशय सुंदर जोडी पळतोय बघा. डावीकडे पळतोय समीर शेठ तावड्यांचा सागर आणि उजवीकडे आहे तो छब्या. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. वाढव वाढव, बैल वाढायला पाहिजे, वाढायला पाहिजे. सुंदर आणि नीट नेटका असं मैदान आहे.
हा जोडी जबरदस्त आपण पाहतोय या ठिकाणी. शैलेश दादा जावळेंचा सुपुत्र प्रज्वल जावळेच्या नावाने जोडी धावतीये, रांगळेच्या नावाने जोडी धावतीये. सगळं कनाकोपरा काय घेतीये. हा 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 हा, चौदा जोडी.
शंकर चल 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 चल, जाऊ दे पुढे जाऊ दे. घे आता बैलाला आत ये आत ये आत ये, फिरव जागे फिरव जागे फिरव. ए चक्रिया आला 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 आला, वाढव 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 वाढव, येऊ दे जोरात येऊ दे जोरात. मुन्ना गुरव अतिशय सुंदर. अंकल जाऊ दे जोरात, वाढव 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 वाढव. कॅमेरे बघा किती आहे, दोन डोळे असून सुद्धा कॅमेऱ्याचा डोळा ऑन होतोय. काय झालं, बैल झेंड्यात गेला. मिलिंद गोमाने मिलिंद गोमाने उभा जाऊन उभा येणार. काय झालं, बैल बाहेर का जातोय?
आता मिलिंदा काय कर? अमोल दादा चल हरण्या. हो हो हो.
जोडी बाद.
आणि उजव्या बाजूला रतन या ठिकाणी जाकी आहे तो अमोल गुरव. चल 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 चल, जबरदस्त पळतोय रतन, अजून वेग वाढायला पाहिजे. अमोल गुरव सुधीर शेठ सावर्डेकरांची जोडी. ए सोन्या जबरदस्त पळताना आपण पाहतोय, सोन्याचा वेग बघा. वा वा, रतनच्या जोडीनं सोन्या धावताना आपण पाहतो आणि पहिल्यांदा पाहतोय आपण अमोल गुरव चिखलामध्ये पडतोय.
चल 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 चल, वाढव वाढव वाढव, पुढे जाऊ दे बैल, पुढे जाऊ दे, जाऊ दे पुढे, घे बाहेरच्या बैलाला आत घे, बाहेरच्या बैलाला आत घे. आणि आता वाढव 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 वाढव. ए शंभू, बाहेरचा बैल कमी पडतो मग, बाहेरचा बैल कमी पडतो. ओंकार वाढव जोरात येऊ दे. अतिशय सुंदर प्रयत्न ड्रायव्हरचा.
हा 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 सर्जा जाऊ दे, सर्जा पुष्पाची जोडी वेग वाढायला पाहिजे. सूर्यदादा चल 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 चल, सर्जा पुष्पाची जोडी वेग मंदावलेला वाटतोय, जोडीत वेग वाढायला पाहिजे. हे सर्जा पुष्पा नाद नाही करायचा, प्रतिम पाळताना अंतिम टप्प्याकडे जोडी जाते. बघूया या जोडीकडून खूप साऱ्या अपेक्षा आहे. आज मात्र सुटी थोडीशी.
परवाच्या आंबा त्यांचे. हे शंकर सुंदर, जाऊ दे जोरात, अतिशय जबरदस्त. हो हो, मुन्ना पडतोय, मुन्ना उठावं लागेल, मुन्ना उठावं लागेल. उठ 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 उठ, दे दे दे. सुंदरला काय झालं, जोडी झेंड्यात गेली का काय? ज्या अर्थी मुन्ना पळत नाही त्या अर्थी जोडी मला वाटतं बा बैलानं अतिशय सुंदर जोडी सुटली बघा या ठिकाणी. सुंदर अशी बैल पळत आहे. मन्या दादा चाळके या ठिकाणी सुट्टी मेकर खाली पडलाय. साहिल चाळके, चल चल चल, वाढव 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 वाढव. आला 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 शिवम आला. कैलासवासी बेंडू लटकेंच्या नावावर पळणारा साज आहे.
हे शंभू शंभू आणि देवाची जोडी जबरदस्त या ठिकाणी आपण पाहतो. आकाश दुधम सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे, झेंड्याकडे जोडी निघाली मित्रा. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, जाऊ दे. झेंडा सांभाळ नाव आहे, जाऊ दे पुढे. अतिशय सुंदर जोडी पळते. नामांकित शेतकऱ्याची बैल आहे. सरळ जाऊन सरळ आली तरी शेतकऱ्याचा गाडी खर्च वसूल झाला. गुलामान ऐकला.
सुंदर. चल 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 चल, जाऊ दे सरळ, झेंड्याकडे नको बाबा. आणि या ठिकाणी मला वाटतं झेंडा.
ए बादशाह, बघूया धामणवणेकरांची जोडी सुंदर सुटले या ठिकाणी. ड्रायव्हर आहे तो या ठिकाणी घाणेकर. बघूया काय करतो. घे बाहेरच्या बैलाला आत घे, बाहेरच्या बैलाला आत घे. वाढव वाढव वाढव. काय झालं? वासरू फिरायलाच तयार नाही, वासरू फिरायलाच तयार नाही.
जमे ऐकत नाही. बाहेरचा बादशाह जबरदस्त आहे. हास शाबाश रोहित. चांगला वेगवान होताना आपण पाहतोय. अंतिम वाजली, लक्ष निघाला सिंहाच्या जोडीला. मित्रांनो या ठिकाणी जॅकी काय करतोय, आपले कसं कसं दाखवतोय बघूया. पहिला पल्लाच अतिशय हळूवारपणे जातोय, बघूया दुसऱ्या पल्ल्यामध्ये वेग वाढायला पाहिजे मित्रा. अतिशय संत गतीने चाललाय. काय कसरत चालली आहे, जोडी वळवायला खूप मेहनत घ्यावी लागते. आणि आता मात्र वेग वाढतोय, वेगवान जोडी होते, पण निश्चितच वेळ खूप होणार आहे. वाढव मित्रा, वेग वाढव. आणि शेवटी शेवटी हा जॅकी पडतोय, बघूया.
जाऊ दे जोरात, वाढव वाढव वाढव. बैल बघा, बाहेरचा बैल बघा कसा देखना आणि चिकना बैल आहे. अतिशय सुंदर बैलाची तयारी काय बघा. साहिल बले काय करतोय, घे बाहेरच्या आत घे. अतिशय देखना बैल. एवढ्या जोरात सोन्या. काय झालं, बैलाची गती का कम मंदावली? बराच संत गतीने येतोय सोन्या. जाऊ दे जोरात. ए शंकर, बघा घुंगरे कशी वाजतात. गती वाढायला पाहिजे भाई. वाढव वाढव वाढव. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. येताना उतारावर बैल जोरात येणार. वाढव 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 वाढव. आला आला आला.
हे राजा, नाद नाही करायचा. जबरदस्त या ठिकाणी वेग. सूर्यदादा बाहेर का जातोय, बैल बाहेर का जातोय? चल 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 चल, वेग वाढायला पाहिजे. वा वा, झेंडा सावरताना आता मात्र परतीच्या प्रवासाला जोरदार जोडी यायला पाहिजे. आला पुष्प आला. वेग वाढू दे सूर्यदादा, वेग वाढू दे. जबरदस्त एकदम गतिमान झालेली जोडी आहे. बघूया अंतिम खेळाला काय करते जोडी.
शिट्टी वाजली, जोडी सुटली. अमोल गुरु झेंड्यात गेला, जोडी बाद. पळून पहिला नंबर केला होता.
सुंदर जोडी पाहिजे बघा. एक घाटी आहे, एक गावठी आहे. नियमाप्रमाणे घाटी गटात पळणारी जोडी. काय झालं? गती वाढायला पाहिजे दादा. वाढव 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 वाढव. आतमधला म्हातारा आहे पण बाहेरचा आदत वासरू आहे. वाढायला पाहिजे, वाढायला पाहिजे. गती करी बरीच कमी होते. संत गतीने जाऊन संत गतीने आलेली जोडी.
आदित्य साळवी घ्यायचे. ओ मथुर, जबरदस्त पाच बनायतली जोडी आहे. या जोडीला सुरुवातीलाच वेग घेतलेला आहे मित्रांनो. आता मात्र या ठिकाणी परतानावर जबरदस्त यायला पाहिजे. कशाला पुढे नेतो, कशाला पुढे नेतो, वळव वळव. जबरदस्त आली जोडी. आला मथुर आला. आज आपण पाहतो या ठिकाणी सोन्याच्या बाजूने मथुर येतोय. जबरदस्त जोडी लावतीये. नाद करायचा नाही, अंतिम टप्प्याकडे जोडी आहे. जोडीचा वेग मंदावला, जोडीचा वेग मंदावला.
जबरदस्त जोडी सुटली आहे. जर भाई टिकला तर जोडी रेकॉर्ड करणार. काय झालं? बाहेरच्या मध्ये लागले, बाहेरच्या मध्ये लागले. भाई बाई फिरव नाही मात्र आत जोडी सुटली.
रोहित घाणेकर पडला. असा काय झाला? रोहित घाणेकर पडला कसा? ओट रोहित निर्मळचा सुपुत्र आहे, लांब टांगे आहे, पण आज कसरत करतोय मित्रांनो. त्याला खूप मोठा प्रयत्न करावा लागतोय. त्याच्या प्रयत्नांना यश येईल असं वाटत नाही. अतिशय धीम्या गतीने जोडी जाते. सुरुवात मात्र दमदार झाली होती, पण आता मात्र पाहुणी बैल पुढे जायला तयारच नाही. रोहित
एक टार्गेट. साहिल चाळके ज्याने गावठी गटामध्ये एक नंबर घेतला तो ड्रायव्हर. अरे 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 अरे, झेंड्यात का जातोय? जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, जाऊ दे आयुष. वाढव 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 पुढे जाऊ दे. आतला बंदर, आतला बंदर, जाऊ दे पुढं. अरे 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 अरे, ड्रायव्हर बैल धरायच्या नादात नांगर सोडतोय आणि दुर्दैवानं चांगली जोडी बाद होते. मी जाऊ द्या जोरात. स्वस्तिक पवार बऱ्याच वर्षांना माती खातोय. मुंबईतनं खास जोडी पळवायला आला मुंगेश शेठच्या निमंत्रणावरून. आणि काय चाललंय? अरे पळायला आलास का पेवायला आलास कमत्यात? दादा सकाळीच बोललो होतो, उभा जाऊन उभा आलास तर पाचशे देईन. आता आडवा पडला आहे. हा भाई देवगडकर काय करणार? गती वाढायला पाहिजे भाई. भाईचा इलाज हरला.
भाईंची अतिच घाई. चल जाऊ दे भाई.
ओम चव्हाण राजूलांना येऊन होता. ओम चव्हाण.
कापरेकरांचा हा दुसरा साज पळतोय, पण शिट्टी वाजली, जोडी सुटली. अतिशय जबरदस्त वेगाची जोडी आहे, सुंदर अशी जोडी पळते. एवढे जोरात फिरो फिरो फिरो, वाघ्याला पुढे कर. आला आला आला, बघा वाघ्याचा पळ बघा, जर्शी बैल असून सुद्धा बघा कसा धावतोय. ड्रायव्हर मात्र पडतोय, उठतोय. हा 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 हा, डुबकी किंग
जेव्हा चॉकलेट पाठीमाग फिरलं, रिव्हर्स गिअर पडला चॉकलेटला. एक जबरदस्त या ठिकाणी जोडी पळताना पाहतोय. पुन्हा एकदा जॉकी आहे तो या ठिकाणी सुरेश भुवन, अप्रतिम पळतोय. बघूया, तेरववाले बैलांना मारायचं नाही, मैदानात दररोज आहे. सूर्यदादा शिकस्त करतोय, निश्चितच या ठिकाणी आपलं कौशल्य दाखवण्याचं काम करतोय. कधी आतला जोरात कधी बाहेरचा मारायलाच बघतोय, तो ऐकायलाच तयार नाही. हिराणी बाबराची जोडी अप्रतिम पळणारी जोडी आहे. दोन्ही बैल समान ताकदीचे आहे. कोणत्या बाजूला हिरा कोणत्या बाजूला बावरे हे ओळखता येणार नाही. चल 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 मित्रांनो, दुर्दैव आहे. जबरदस्त धावणारी जोडी शेवटच्या झेंड्यामध्ये जाते. अप्रतिम पळणारी जोडी, नाद करायचा नाही. पण आज दुर्दैव आहे प्रेम पवारांचं ब्रह्म. हे सोन्या शंकरच्या साथीनं सोन्यात उत्तम पळतोय. याची सुद्धा नवीन आहे, पण त्याचा नाद करायचा नाही. मित्रा झेंडा सांभाळ. हो हो हो, जी भीती वाटत होती तेच घडता या ठिकाणी मित्रांनो. अप्रतिम पळणारी जोडी झेंडा घेऊनच सीमारेषेकडे येते. उत्तम धावणारी जोडी या स्पर्धेमधून बाद होती.
पाहिजे. बैल झेंड्याकडे का जातोय? वाकडा तिकडा वाकडा तिकडा वाढव. नाही, बैल काय पळायचं म्हणत नाही. खूपच संत गतीने जोडी गेली. अजिबात बैलांना गती नाही. काय चाललंय? हळूहळू आ वाढव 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 वाढव, येऊ दे. ड्रायव्हर शिकस्त करतोय, पण वासरू कावर बावर झालंय. वाढव वाढव बैला, झेंडाकडे सांभाळ, झेंडा सांभाळ. नागरिक कोण आहे? साहिल, साहिल शेंबवणेवाला साहिल आहे. घे घे घे, गावठी बैलाला आत घे. अरा रा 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 रा, जबरदस्त. वाढव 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 वाढव, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. प्रयत्न चांगला करतोय तो हा ड्रायव्हर साहिल बने शेंबवणेवाला. सुंदर असे आज साज आहे, पण आज गती का कमी झाली? वाढव वाढव, गावठी बैल बघा कसा पळतोय, कसा पळतोय. घे त्याला आत घे, घे आत घे, येऊ दे जोरात. आला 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 शंकर आला. बोरगावकरांचा शंकर आतला बैल कमी पडतोय बघ. वाढव, अतिशय सुंदर.
तेवीस तेरा.
हे झलक नाद नाही करायचा या ठिकाणी मुन्ना करू. लक्ष आणि झलकची जोडी जबरदस्त जोडी जाते. पहिला पल्ला जबरदस्त जातोय. घे झलकला आतमध्ये घे.
चल, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, वाढव, वाढव, वाढव.
आ?
ए,
वेग वाढायला पाहिजे.
आला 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 आला. येऊ दे, येऊ दे. अतिशय सुंदर चांगला प्रयत्न करतोय मुन्ना.
तेवीस एकोणपन्नास.
हो पपिया नंद्या शेटकडनं उशिरा जोडीशी सुट्टी झाली, पण ज्याच्या पावलामध्ये धमक आहे, ज्याच्या पावलामध्ये ताकद आहे, असा साहिल झुलते मित्रांनो, ज्याची प्रशंसा केली पडला का? चल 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 साहिल, वेळ खूप गेला, वेळ गेला. बबलू सेठ वाट पाहत आहेत. पप्पी आणि निशांची जोडी थांबली कशी?
बैल जाऊन उभाच राहिला.
जबरदस्त पळणारी जोडी मित्रांनो, नाद करायचा नाही. या जोडीचा वेग बघा, या जोडीचा जॅकी बघा, अप्रतिम पळणारी जोडी, पण वेग थांब.
श्री रामू हुमणे. ए पाखरे, चल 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 चल, वाढव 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 वाढव. हीच ती जोडी आहे जी या ठिकाणी रेकॉर्ड करू शकते. फिरव बैलाला, फिरव जाग्यावर फिरव.
जबरदस्त. ज्या जोडीनं अतिशय पिंगाळण्याचं मैदान अव्वल क्रमांक काढला होता, तीच जोडी येते मित्रांनो, बघूया. अप्रतिम.
जाऊ दे जोरात, जोडी सुटली बघा, बैल शेपट्यावर करून जाताय.
चल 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 हरण्या, चल चल हरण्या लगे बाबऱ्या लगे चल. शिकस्त करतोय नागरी, शिकस्त करतोय. वाकडं तुकडं बैल चालले, पण मित्रांनो अप्रतिम येताना मात्र वेग वाढलेला आहे. नाद करायचा नाही बावऱ्याचा, पण नांगरी मात्र बराच कोसो दूर राहतोय या ठिकाणी.
जाऊ दे जोरात, सोन्या आणि दिलदारची जोडी आहे, सुंदर गती लागली. जाऊ दे, जाऊ दे जोरात, जाऊ दे सरळ, जाऊ दे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. दे बाहेरच्या बैलाला आत घे, जागेवर फिरव. आणि आता वाढव वाढव वाढव. आतला बैल कमी लागतोय, आतला बैल कमी लागतोय. हो हो, मुन्ना टिकला पाहिजे. दुर्दैवानं मुन्ना पडतोय. बैल सुंदर गेली होती, सुंदर आली होती. हा हा हा, केवढ्या जोरात. अरे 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 बैलाला गती बघ काय जबरदस्त. हा गेला बैल, डायरेक्ट गेला.
सागर जबरदस्त पळते, जबरदस्त पळते. चल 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 चल, आतला कमी पडतोय. सूर्यदादा असा काय चाललाय, असा काय चाललाय? जाऊ दे जोरात. एवढ्या धीम्या गतीने चालणार नाही, वेग वाढायला पाहिजे. परताना नंतर या ठिकाणी जोरदार यायला पाहिजे. जोडी थांबते, जोडी थांबते. फळीवर येते आणि ही जोडी नाद करायचा नाही. जोडी पळते कशी बघा, वाकडी तिकडून असं जाऊ दे सरळ, जाऊ दे सरळ. जबरदस्त जोडी पळते, जबरदस्त. याच वेगाने गेली तर नंबर मध्ये निश्चित जोडी येणार.
आला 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 कटप्पा.
या ठिकाणी पुन्हा एकदा वाकडी जाते ओंकार कर सरळ. वा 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 वा, आले आली जोडी आली. बघूया वेळ.
चोवीस अठ्ठ्याऐंशी.
जबरदस्त जोडी आपण या ठिकाणी पाहतोय, सोन्या आणि संजयाची जोडी. बाहेरचा बैल जबरदस्त आहे, ज्याची गती जबरदस्त असते मित्रांनो या ठिकाणी.